आया मुलींच्या सर्वोत्तम सेवेत सर्वस्व अर्पण. बाबांनी जेव्हा सत्संग किंवा ईश्वरी ज्ञानाच्या वर्गाचे हे वाढते रूप आणि परमपिता परमात्म्याची करामत पाहिली तेव्हा त्यांनी ओम राधेची या संघट सत्संगासाठी अथवा ईश्वरी विद्यालयासाठी मानव प्रमुख ऑनररी इन्चार्ज म्हणून नियुक्ती केली आणि तिला मदत करण्यासाठी आठ दहा अन्य ज्ञाननिष्ठ आया मुलींचे एका कार्यकारी समिती नेमून ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस आपला सर्व पैसा व संपत्ती त्या समितीला समर्पित केली. या बाबतीत त्यांनी सतरा फेब्रुवारी एकोणीसशे अडतीस या दिवशी असे लिहून दिले की मी माझ्यापाशी असलेले सर्व सोने दागदागिने दागदागिने जमीन जुमला व स्थावर जंगम मालमत्ता या महिला समितीला ईश्वरी सेवे कार्यार्थ वापरता यावी म्हणून समर्पित करीत आहे. अशा रीतीने सारे कार्य आया मुली सांभाळू लागल्या. या सत्संगाचे नाव ओम मंडळी असे का पडले? हा सत्संग आता फार उन्नती करू लागला. लोकात हा ओम मंडळी या नावाने प्रसिद्ध पावला, कारण येथे ओम या गंभीर घोष केला जात असे आणि त्याच्या त्याच्या अर्थ स्वरूपात स्थित करण्यात येत असे. काश्मीरहून परतल्यानंतर बाबांना अनेक आया बहिणी व पुरुष यांच्या जीवनात ईश्वर शक्तीची चमक तसेच पवित्रता व सुख शांती असल्याचे पाहून फार आनंद झाला. त्यांना याचे आश्चर्यही वाटत होते की कशा प्रकारे त्यांना निमित्त बनवून गुप्त रूपाने परमपिता परमात्मा स्वतः स्त्री पुरुषांचे जीवन ज्ञानमय करण्याचे कार्य करीत आहे. परमात्म्याशिवाय कोणा कोण्या माणसाकडून हे कार्य होणे शक्य नाही. तोच त्यांच्या शरीराच्या माध्यमाद्वारे आत्म्यांची जन्मोजन्मीची ज्ञानपिपासा भागवत होता. आता परमपिता शिव परमात्मा अर्थात गीतेचे भगवंताचे त्यांच्या मुखकमलाद्वारे पाच हजार वर्षांपूर्वीप्रमाणे हे महावाक्य उच्चारले की काम विकार हे नकाराचे नरकाचे द्वार होते. ती स्त्री पुरुषांना समजावून देत होता की तो स्त्री पुरुषांना समजावून देत होता की ब्रह्मचर्याशिवाय ज्ञानामृताची पूर्ण धारा होऊ शकणार नाही. कामविकाराला धर्मग्रंथात मूतपलीत म्हटले आहे. आम्यांना आत्म्यांना पतनाच्या खड्ड्यात ढकलून देणारे हाल हलाहल विष म्हणजे हा कामविकारच होय. सत्संगात येणाऱ्या स्त्री पुरुषांनी ज्ञानामृताचा रस चाखलेला होता. पवित्र जीवनाचा आनंद त्यांना मिळाला होता. म्हणून आता त्यांनी पवित्र पवित्रतापूर्वक पूर्व जीवन व्यतीत करण्याचा ठाम निश्चय स्वतःहून केला होता. कामविकारयुक्त जीवन आता त्यांना अगदीच घाणेरडे वाटू लागले होते.
आणि वासनाभोग त्यांना मृत्यूपेक्षाही अधिक दुःखदायी असल्याची जाणीव होऊ लागली होती. ज्ञानामृत पिण्या पाजण्यासाठी स्वीकृती पत्र आणण्याचा आदेश. आता त्रिकाल ज्ञानी परमपिता शिव परमात्म्याने ओम बाबांच्या शरीरात प्रवेश करून सर्वांना हा आदेश दिला की आपला पिता, पती किंवा पालकांकडून असे पत्र घेऊन यावे ज्यात हे लिहिले असावे की आपण आपली सून, मुलगी किंवा मुलगा यांना ओम राधेपाशी जाऊन ज्ञानामृत पिण्या पाजण्याची तसेच आपले जीवन पवित्र करण्याची परवानगी स्वखुशीने देत आहे. ज्या बायका, मुली व मुले यांचे आई वडील किंवा कुटुंबातील सर्व सदस्य सत्संगात येत होते त्यांना असे पत्र आणण्यात कसली अडचण आली नाही. परंतु ज्या ज्या स्त्रींचा पती या सत्संगात येत नव्हता, तसेच ज्या कोणाच्या पालकांचे खाणेपिणे, व्यवहार व संस्कार तमोगुणी भौतिक वाद्यांसारखे किंवा संपूर्णपणे पाश्चात्य संस्कृतीने रंगलेले होते, त्यांना मात्र असे पत्र घेऊन येण्यात फार मोठा आपत्ती आपत्तीला तोंड द्यावे लागले. एकीकडे त्यांना रोज ज्ञानामृत प्यायल्याशिवाय राहत नव्हते आणि दुसरीकडे त्यांना हवे असलेले पत्र मिळत नव्हते. हीच अवस्था वयात न आलेल्या मुली मुलींची मुला मुलींची झालेली होती. पण बहुधा प्रत्येकाने आपली उच्च धारणा, आपले मनोपरिवर्तन, साधे सरळ जीवन इत्यादींचा प्रभाव पाडून त्यांना अशा उत्तम सत्संगात प्रवेश मिळावा म्हणून पत्र लिहून घेतले. खरी गोष्ट म्हणजे बऱ्याच लोकांना हा कोणत्या प्रकारचा सत्संग आहे हे समजून येईना. एकीकडे ते तेथे जाणाऱ्या स्त्री पुरुषांच्या जीवनात कल्पनातील परिवर्तन आलेले पाहून फार खुश आणि आश्चर्यचकितही होत, तर दुसरीकडे तेथे दिव्य साक्षात्कारांचे पेव फुटलेले पाहून ते विचारात पडत की जेथे ऋषीमुनींनाही साक्षात्कार घडले घडणे फार कष्ट साध्य होते, तेथे या सत्संगात लहान थोर सर्वांना सहजगत्या श्रीकृष्णाचा, वैकुंठाचा तसेच कलियुगी सृष्टीच्या महाविनाशाचा साक्षात्कार कसा काय घडतो. ते स्वतः आहार व्यवहाराची शुद्धी तसेच ब्रह्मचर्याचे नियम पूर्णपणे पाळत पाळण्यास उद्युक्त होत होत नव्हते आणि आपल्या बुरसटलेल्या विचारांमुळे ज्ञानाची रहस्य समजू शकत नव्हते. म्हणून ते अडथळेही आणत. त्यापैकी कित्येक लोक या पत्रामुळे संपर्कात येत आणि त्यांच्या स्वतःच्याच जीवनात सहज परिवर्तन घडे. या बाबतीत ब्रह्मकुमारी हृदय पुष्पांजींनी पुढील प्रमाणे व्यक्त केलेला आपला अनुभव वाचण्यायोग्य आहे. एके दिवशी बाबांनी म्हटले की तुम्ही सर्व आपापल्या लौकिक आईवडिलां किंवा सासू सासऱ्यांकडून चिठ्ठी घेऊन या, ज्यात असे लिहिले असावे की आम्ही आमच्या मुलीला किंवा सुनेला ओम मंडळीत ओम राधेपाशी ज्ञानामृत पिण्यासाठी पाजण्यासाठी जाण्याच्या जाण्याची स्वखुशीने परवानगी देत आहोत. म्हणून मी आपल्या लौकिक वडिलांना त्यासाठी विनंती केली. ते मांसाहारी व मद्यपी होते, त्यांचा धर्माकडे ओढ नव्हता. तेही एक ऐकून फारच संतापले आणि म्हणाले, मी असे काही लिहून देणार नाही. मी विचारात पडले की आता काय होईल. चिठ्ठीशिवाय बाबा सत्संगात काही प्रवेश देणार नाही आणि वडील तर चिठ्ठी लिहून देत नाही. ज्ञानामृताशिवाय मी पाण्याविना तडफडून मरणाऱ्या माशाप्रमाणे मरेल. मनातल्या मनात परमेश्वरावर धावा करीत मी म्हणाले, देवा आता तूच मला मदत कर. शेवटी एक दिवस मी लौकिक वडिलांना म्हटले, बाबांनी तुमची विचारपूस केली, त्यांनी तुम्हाला बोलावले आहे. ते ऐकताच माझ्या वडिलांचे मन फार द्रवून गेले. ते म्हणाले, दादा इतके थोर पुरुष आहेत की जर त्यांनी मला बोलावले असेल तर मी जाण्याचे नकारणे शक्य नाही. मी आजच तुझ्या बरोबर येतो. माझे लौकिक वडील एक फार मोठ्या कुळातले होते आणि माझ्या लौकिक सासऱ्यांनाही हैदराबादेत चांगला मान होता. परंतु दादांकडून भेटण्याचा संदेश मिळताच त्यांचा मान राखण्यासाठी माझे लौकिक वडील माझ्या बरोबर आले. माझे लौकिक वडील आले आहेत असे मी बाबांना जाऊन सांगितले आणि म्हटले की काही दिवसांपूर्वी मला चिठ्ठी लिहून देण्याचे ते साफ नकारीत होते. बाबा माझ्या लौकिक वडिलांना भेटले. बाबा त्यांना म्हणाले, आपली ही मुलगी येथे काय येते हे आपणास माहित आहे का? आज हिच्या जीवनात मी शांती जी शांती आहे ती हिला कशी मिळाली? बाबांनी त्यांना थोडे ज्ञान दिले आणि नंतर ओम राधे सांगितले की यांना आणखी विस्तारपणे ज्ञान स्पष्ट करा. ओम राधेंनी त्यांना समजावून सांगितले की आपण चैतन्य आत्मा आहात. हे शरीर आपले एक मंदिर आहे. मंदिर कशी कधी मांसाचा नैवेद्य अर्पण करतात का? कधी मूर्तींना किंवा जड चित्रांना मद्य भेट म्हणून देतात का? अशा प्रकारे ओम राधेंनी त्यांना इतक्या प्रभावशाली रीतीने समजावून सांगितले की त्यांचे जीवन बदलून टाकले. त्यांना आंतरिक जाणीव झाली की त्यांनी मांस, दारू इत्यादीचे सेवन करून तसेच रागावून आणि दुराचरण वगैरे फार करून फार पाप केले आहे. त्याचबरोबर या गोष्टींचे मनन करता करता त्यांना एक आगळी आत्मिक धुंदी चढली की मी शरीररूपी मंदिरात राहणारा एक आत्मा असून आपल्या आधी स्वरूपात एक चैतन्य देवता आहे. या धुंद नशेत ते घरी आले आणि दारूच्या बाटल्या बाहेर रस्त्यावर फेकून देण्यात त्यांनी सुरुवात केली. त्या विलायती दारूच्या फार महागड्या बाटल्या होत्या. त्यांना बाटल्या फेकताना पाहून त्या लौ त्यांचा लौकिक भाऊ म्हणाला, दादा आपण या रस्त्यावर का फेकता? मला तरी द्या. माझे वडील म्हणाले, जे पापकर्म मी सोडले आहे ते काय तुला करावयास लावू? त्या दिवसांपासून माझे वडील शाकाहारी बनले आणि घरात अशुद्ध भोजन बंद झाले. माझ्या लौकिक वडिलांचे मन आता ज्ञानाने रंगलेले आहे हे पाहून मी त्यांना ती चिठ्ठी लिहून देण्यास सांगितले.
माझी लौकिक आई व बहीण यांनाही तशी चिठ्ठी हवी होती. आम्हाला आश्चर्य वाटले आणि आनंदाने जेव्हा त्यांनी मला जेव्हा वडिलांनी म्हटले की मी तुम्हा सर्वांना आता ज्ञानामृत पिण्या पाजण्या परवानगी तर देतोच, पण मीही स्वतः ज्ञानामृत पिण्यास येईन असे चिठ्ठीत लिहून देतो. त्याप्रमाणे त्यांनी आनंदाने ती चिठ्ठी लिहून दिली आणि नंतर आमचे चार सारे कुटुंब ईश्वरी ज्ञानात मन धन तन मन धन सहित अर्पण झाले. असा होता हा बाबा करीत असलेला ज्ञानाचा चमत्कार किंवा जादू, ज्या ज्या योगे लगेच अशुद्ध संस्कार बदलून जात आणि विषय वासनेची वाईट सवय सुटून आत्म्याला परमात्म्याची खरा छंद लागत होता. तसेच सहज सुख शांतीची प्राप्ती होत होती. अशा प्रकारे बऱ्याच आया मुलींनी या पुरुषांनी चिठ्ठी लिहून लिहून घेतल्या होत्या. स्वतः बाबांनी आपली लौकिक मुलगी, सून व धर्मपत्नी यांना अशी चिठ्ठी लिहून दिली होती. कुमारी मुली मुली व लहान मुले यांच्यासाठी दोन्ही प्रकारच्या शिक्षणाची व्यवस्था. जी कुटुंबे ओम मंडळीत येत होती त्यातील वयोवृद्ध मंडळींनी इच्छा व्यक्त केली की मुला मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यात यावी, पण त्यात त्यांना लौकिक शरीरा शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षणही दिले जावे. स्वतः बाबांनी तर असे पाहिल्यापासूनच वाटत होते की मुलांना लहानपणापासून ज्ञानाचे बाळकडू पाजले आणि त्यासाठी खऱ्या गुरुकुलासारखे वातावरण निर्माण केले तर त्यांचे फार कल्याण होईल. म्हणून बाबांनी लहान मुला मुलींना शिक्षण देण्याचीही सोय केली. सकाळ संध्याकाळ सत्संग तर होतच असे, परंतु मधल्या वेळी म्हणजे सकाळी आठ ते बारा पर्यंत मुलींना शिकवण्यात येईल. त्यांना लौकिक विद्या, आध्यात्मिक विद्या आणि शिलाई शिकवली जात असे. ओम मंडळीत मुलांच्या शिक्षणाविषयी ही गाणे म्हटली जात असे. असते माता मातेच्या हाती बाळाचे रम्य बाळपण, मातेचे हात घडवीत बाळाचे भावी जीवन, बहार पाहिली आयुष्याची असते हे बाळपण. ज्ञानमार्ग आई बापांनी ऐकावा आपुल्या बाळा, धर्मविद्या आरंभीपासून जरूर शिकवावी त्याला. गीतेचे सार अमृत ते ज्ञान द्यावे बाळाला, बाळपणीच समजावून द्याव भेद आत्मा व देह मधला. माता मदालसेसम अध्यात्माचे धडे घालून द्यावे त्याला. विदेह मुक्त मग नक्की होईल बाळाचे सारे जीवन. असे मातेच्या हाती बाळाचे आनंद स्वरूप जीवन, कुमार कुमातेच्या हाती असते बाळाचे दुःख रूप दुःखरूप जीवन.
मोठ्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त लहान वयाच्या मुलां मुलां मुलींनाही लौकिक व अलौकिक दोन्ही विद्या शिकवल्या जात. अशा प्रकारे लहान मुलांमध्ये सुरुवातीपासूनच सात्विकपणा आणण्याचा प्रयत्न करण्यात येईल. काही दिवसांनी जेव्हा त्यांची संख्या वाढली तेव्हा त्यांच्यासाठी एक वसतिगृह उघडण्यात आले. मुला मुलींच्या शिक्षणाविषयी ब्रह्मकुमारी गुलजार मोहिनी म्हणतात, जेव्हा लहान मुला मुलींचे शिक्षण झाले तेव्हा थोडे थोड्याच दिवसात विद्यार्थ्यांची संख्या वाढली. म्हणून सत्संगात येणाऱ्या बायकांनी सुचविले की मुलांसाठी एक वसतिगृह बांधण्यात यावे, तेथे हे मुले लौकिक विद्येबरोबर ईश्वरी विद्याही शिकतील. बाबा त्यावेळेस आपल्या लौकिक कुटुंबियांसाठी एक इमारत बांधित होते. त्यांनी लगेच आज्ञा केली की त्या इमारतीचे वसतिगृह केले जावे. ते इमारत मग लवकरात लवकर बांधण्यात आले. त्यावेळी ज्या मोठ्या वयाच्या मुली ज्ञान घेण्यास येत होत्या त्यांच्या वर्गात बाबांनी विचारले की छोट्या मुला मुलींना शिकव शिकविण्यासाठी कोण कोण तयार आहे. तेव्हा ब्रह्मकुमारी कुमारिकाजी, चंद्रमा चंद्रमणीजी, शांतामणीजी, स्वतः मी, ब्रह्मकुमारी हृदय पुष्पाजी तसे दोन तीन मातांना ही जबाबदारी घेण्यास आपला हात वर केला. वसतिगृह चालू झाले. लगेच मुलांसाठी गणवेश आणि सर्वांसाठी एकाच प्रकारचे बिछाने वगैरे बनविण्यात आले. राजकुमारांप्रमाणे त्यांचे संगोपन होत होते. रोज त्यांना अंघोळ घालण्यात येत असे. रात्रीही ते हातपाय व तोंड धुवून झोपत असे. त्यांच्यासाठी एक छोटे औषधालय उघडण्यात आले होते. त्या वसतिगृहात त्यांची दिनचर्या व शिक्षण ज्ञानयुक्तरित्या चालत होती आणि मोठ्या आत्मिक प्रेमाने राजऋषी कुमार व राजऋषी कुमारी प्रमाणे त्यांना आध्यात्मिकरित्या शिक्षण व लालन पालन मिळत होते. वसतिगृहात सहा ते दहा वर्ष वयाच्या मुलांचा वेगळा वर्ग आणि अकरा ते पंधरा चौदा वर्षांच्या वयाचा मुलींचा वेगळा वर्ग चालत होता. मुलांची दिनचर्या अशा प्रकारची होती. ती पहाटे पाच वाजता उठून फिरायचे जात. तेथे त्यांच्या तरतरीपणा यावा म्हणून त्यांची कवायत घेतली जाई आणि नंतर शांती समाधीत बसवण्यात येई. साडेसहा वाजता ती वसतिगृहात परत आणि स्ना स्नान वगैरे प्रातर्वर्धी उरकून न्याहारी करत. आठ वाजता त्यांच्या नियमित शिकवणीस सुरुवात होई. त्यात लौकिक विद्येबरोबर ईश्वरी विद्याही शिकवली जाई. त्यांना हिंदी, सिंधी व इंग्रजी भाषा तसेच गणितही शिकवीत. उदाहरणार्थ आत्मसंबंधित जो हिंदी भाषेत धडा होता त्यात पुढील प्रमाणे लिहिले होते. हे शरीर पाच तत्वांचा एक पुतळा आहे. हे शरीर चालवणारी शक्ती आत्माच आहे. आत्मा शरीराचा आधार घेऊन मुखाद्वारे म्हणतो की हे हातपाय माझे आहे, हा माझा माझा म्हणणारा मी कोण हे जाणता का? मी एक ज्योती स्वरूप अमर आत्मा आहे. मी आत्मा सतचित्त आहे. मी आत्मा या सृष्टीवर आपली भूमिका करण्यास आले आलो आहे. या कर्मेंद्रियांद्वारे मी कर्म करतो, यांच्यापासून मी वेगळा आहे. अशा प्रकारे आणखी धडे तयार करण्यात आले होते. साडेदहा वाजता अर्धी सुट्टी अर्धी सुट्टी होई. त्यात मुलांना फळे वगैरे दिली जात. नंतर अकरा ते एक वाजेपर्यंत पुन्हा वर्ग चालत असे. तत्पश्चात जेवण करून काही काळ ते विश्रांती करीत. तीन वाजतापासून त्यांना पुन्हा आध्यात्मिक ज्ञानाच्या विषयांवर सरळ सरळ संवाद, गाणी इत्यादी शिकव शिकवण्यात येत. नंतर संध्याकाळी पाच वाजता ते दूध पीत आणि सहा वाजता फिरण्यास जात. साडेसात वाजता ते परत येत आणि जेवण करीत. रात्री साडेआठ वाजता त्यांना शिष्टाचार आणि सद्गुणांसंबंधी काही धडे शिकविले जात. त्यांना खाणे पिणे शुद्ध का असावे, जीवनात साधेपणा तसंच अन्य धारणा कोणत्या असाव्यात याबद्दल अत्यंत सरळ व प्रेरणादायक रीतीने शिकवणी दिली जात. रोज शेवट शेवटच्या तासाला म्हणजे दुपारी सुमारे एक वाजल्यानंतर सर्व मुलांना शांत समाधीत बसवण्यात येईल. त्यावेळेस एक शिक्षिका ओमचा धीर गंभीर स्वरात घोष करीत असे. मुलेही तिला साथ देत असत. त्यावेळेस बरीचशी मुले ध्यानावस्थेत जात तर काही मुले दिव्य रास करू लागत. ते दृश्य बघण्यासारखे असे. छोटी छोटी मुले दिव्यदृष्टीद्वारे वैकुंठात असे अनेक साक्षात्कार पाहत आणि तेथील राजकुमारांची वेशभूषा, त्यांची राहणी करणी, राजदरबार इत्यादीचे असे काही वर्णन करीत की ऐकणारे आश्चर्यचकित होते आणि त्यांचा दिव्य साक्षात्कार अनुभव ऐकून त्यांच्यासारखा अनुभव मिळवण्यासाठी ओशाळभूत होत. सर्व मुले एकत्र पंगतीत बसून जेवण करीत. सर्वांना संपूर्ण जेवण वाढल्याशिवाय कोणीही खाण्यास प्रारंभ करीत नसे. ते शांतपणे जेवण करीत. अशा प्रकारे मुलांत शिस्त, पारंपरिक प्रेम, शिष्टाचार तसेच स्वच्छतेचा गुण आणण्यात येई. मुलांची अंथरूण, त्यांची राहण्याची जागा, स्नानगृह, त्यांचे कपडे सर्व काही हे इतके स्वच्छ ठेवीत की पाहणाऱ्यांचे मन प्रसन्न होईल. मुलांना लपंडाव, रस्सीखेच, पळण्याची शर्यत, सगळी संगीत खुर्ची इत्यादी खेळ खेळवण्यात लावीत. नंतर सायंकाळी सर्वजण आत्मस्वरूप आत्मरूपात स्थित होण्याचा अभ्यास करीत. अशा रीतीने वेगवेगळ्या वेळी सर्व कार्यक्रम होत असे. शेवटी रात्री झोपण्याच्या वेळी एक ग्रामोफोन रेकॉर्ड लावण्यात येई, जिचे गाणे होतं सोजा राजकुमारी सोजा. हे गाणे ऐकत सर्वजण आत्मस्वरूपाच्या स्मृतीत शरीर ढिले सोडून सुखपूर्वक सत्वगुणी निद्रेत झोपेत जात. नंतर पहाटे चार वाजता जागो मोहन प्यारे जागो हे रेकॉर्ड वाजे आणि सर्वजण झोपेतून उठत.